नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. इयत्ता दहावी गणित भाग एक प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे यातील प्रश्नसंग्रह प्रश संकीर्ण प्रश्नसंग्रह एक आपण सोडवत आहोत. त्यातील उदाहरणे सातमधील प्रश्न क्रमांक सातमधील चार उपप्रश्न आपण सोडवलेली आहेत या आधीच्या व्हिडिओत. आता या व्हिडिओमध्ये आपण उरलेली आणि शेवटची जी दोन उदाहरणं आहेत पाच आणि सहा ती बघणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना त्याचा लाभ घेता येईल. बेलचे नोटिफिकेशन दाबा, जेणेकरून वेळेवर तुम्हाला सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळत जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. चला तर मग बघूयात पाचवा प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच, एका कारखान्यातील कुशल आणि अकुशल कामगारांच्या रोजगाराचे गुणोत्तर पाचास तीन आहे. एक कुशल आणि अकुशल कामगाराचा एका दिवसाचा एकूण रोजगार सातशे वीस रुपये आहे, तर प्रत्येक कुशल कामगाराचा आणि अकुशल कामगाराचा रोजगार काढा. आता त्यांचं जे आता ह्यामध्ये बघा, म्हणजे यातील कुशल कामगार गुणोत्तर किती दिले आहे कुशल अकुशलचं पाचास तीन, म्हणजे पाच कुशल असतील तर तीन अकुशल आहेत त्यामध्ये कामगार, आणि त्या दोघांचा रोजगाराची बेरीज किती होते सातशे वीस रुपये होते. मग आता बघा हे कसं गणित सोडवायचं. कुशल व अकुशल कामगारांचे रोजगाराचे गुणोत्तर पाचस तीन आहे. समान पट काय म्हणायची इथे आता एक्स मानू, कारण इथे दोनही कामगार आहेत, त्यातला एक्स आणि वाय करायचा नाही आहे, तर दो समान पट मानायची एक्स. कुशल कामगारांचा रोजगार किती आहे पाच एक्स आणि अकुशल कामगारांचा रोजगार आहे तीन एक्स, म्हणून एका कुश व अकुशल कामगाराच्या एका दिवसाचा एकूण रोजगार सातशे वीस रुपये आहे. म्हणून पाच एक्स अधिक तीन एक्स बरोबर सातशे वीस, म्हणून आठ एक्स बरोबर सातशे वीस, म्हणून एक्स बरोबर नव्वद. मग आता कुशल कामगारांचा रोजगार काढायचा असेल तर एक्स बरोबर नव्वद आपल्याला मिळालेले आहेत, म्हणून मग कुशल कामगारांचा रोजगार पाच एक्स, म्हणून पाच गुणिले नव्वद बरोबर चारशे पन्नास रुपये. आणि अकुशल कामगारांचा रोजगार जर काढायचा असेल तर तीन गुणिले एक्स म्हणजे तीन एक्स म्हणजे तीन गुणिले एक्स बरोबर तीन गुणिले नव्वद म्हणून दोनशे सत्तर रुपये. म्हणून कुशल कामगारांचा जो रोज आहे तो आहे साडेचारशे रुपये म्हणजे चारशे पन्नास रुपये, आणि अकुशल कामगारांचा जो रोजगार आहे तो आहे दोनशे सत्तर रुपये. तर याप्रमाणे आपला हा प्रश्न क्रमांक पाचवा सोडून झालेला आहे. आता प्रश्न क्रमांक सहावा बघूयात. एका सरळ रस्त्यावर ए आणि बी ही दोन ठिकाणे आहेत, त्यातील अंतर तीस किलोमीटर आहे. हमीद मोटरसायकलने ए पासून बीच्या दिशेने जाण्यास निघतो, त्याचवेळी जोसेफ मोटरसायकलने बी पासून एच्या दिशेने जाण्यास निघतो. ते दोघे वीस मिनिटात एकमेकांना भेटतात. जोसेफ जर त्याच वेळी निघून विरुद्ध दिशेने गेला असता तर त्याला हमीद तीन तासांनी भेटला असता, तर प्रत्येकाचा प्रवासाचा वेग किती होता? हे बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी आपल्याला काय सांगितलं की एका सरळ रस्त्यावरती ए आणि ही बी ही जी दोन ठिकाण आहेत, ए हा एक ठिकाण आहे, बी हे एक ठिकाण आहे, तर या दोन ठिकाणातलं अंतर किती त्यांनी सांगितले तीस किलोमीटर आहे. आता हमीद जो आहे तो मोटरसायकलने काय करतोय, बीच्या दिशेने जायला निघतोय आणि त्याच वेळी म्हणजे जेव्हा हमीद निघाला त्याच वेळी इकडून जोसेफ निघालेला आहे एच्या बाजूला जायला. मग तर ते दोघे एकमेकांना किती वीस मिनिटांनी भेटतात. मग आता जोसेफ जर त्याच वेळेला निघून इकडे ए बा एला येण्यापेक्षा तो जर ह्या सी बाजूला गेला असता तर हा जो हमीद आहे ना तो त्याला तीन तासांनी भेटला असता. तर प्रत्येकाचा प्रवासाचा वेग किती होता हे आता त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. चला तर मग बघूयात. तर पहिल्या अटीनुसार बघा, समजा हमीदने पार केलेल्या अंतर जे आहे ते काय आहे एक्स किलोमीटर आहे आणि जोसेफने पार केलेलं अंतर काय आहे वाय किलोमीटर आहे आणि ते अंतर किती आहे तीस किलोमीटर आहे. मग एक्स अधिक वाय बरोबर तीस हे झालं समीकरण एक. हमीदला एक्स किलोमीटर अंतर पार करण्यास लागणारा वेळ किती होता वीस मिनिटे. म्हणून मग वेग बरोबर अंतर छेद वेळ बरोबर एक्स छेद एक छेद तीन. एक छेद तीन कसं आलं तर आता हे वीस मिनिट आहेत त्याला आपण साठने जर भागलं तर साठ मिनिटाचा एक तास असतो. म्हणून मग आपण काय केले ते एक तास जे आहेत ते काय केलेत मिनिटात बदललेले आहेत, कारण हे इथे वरती मिनिट आहेत म्हणून. मग आता हा भागाकार केला तर किती येतं एक छेद तीन तास. म्हणून मग आता काय उत्तर येतं तीन एक्स किलोमीटर पर आवर हे आलं समीकरण दोन. आता जोसेफला वाय किलोमीटर अंतर पार करण्यास लागणारा वेळ किती आहे वीस मिनिट. म्हणून वेग बरोबर अंतर भागिले वेळ बरोबर वाय छेद एक छेद तीन. मग हे पण एक छेद तीन याच पद्धतीमध्ये आलेलं आहे जे इथे मी लिहिलेलं आहे वीस छेद साठ बरोबर एक छेद तीन तास. मग उत्तर किती येतं तीन वाय बरोबर तीन वाय किलोमीटर पर आवर हे येतं समीकरण तीन. मग दुसऱ्या अटीनुसार जोसेफ विरुद्ध दिशेने जाताना समजा दोघे सी या ठिकाणी एकमेकांना तीन तासांनी भेटतात. आता बघा, समजा बी व सी मधील अंतर ए किलोमीटर आहे तर ए आणि सी मधील अंतर ए सी बरोबर तीस अधिक ए किलोमीटर एवढं होणार. हे ए आणि बी ह्यातलं अंतर किती तीस आणि मग आता हे ए सी अंतर किती होणार, हे जर बी सी अंतर ए धरलं आपण तर तीस अधिक ए म्हणून इथं किती होणार तीस अधिक ए किलोमीटर एवढं अंतर हे होणार. म्हणून मग जोसेफला ए किलोमीटर अंतर तीन तासात पार करण्यास लागणारा वेळ लागणारा वेग बरोबर अंतर भागिले वेळ बरोबर ए छेद तीन किलोमीटर बरोबर पर आवर. परंतु विधान तीननुसार जोसेफचा वेग तीन वाय म्हणून ए छेद तीन बरोबर तीन वाय म्हणून ए बरोबर नऊ वाय. हमीदला तीस ए तीस अधिक ए किलोमीटर अंतर तीन तासात पार करण्यास लागणारा वेळ वेग बरोबर अंतर छेद वेळ बरोबर तीस अधिक ए छेद तीन किलोमीटर पर आवर. परंतु विधान दोननुसार हमीदचा वेग बरोबर तीन एक्स म्हणून तीस अधिक ए छेद तीन बरोबर तीन एक्स म्हणून तीस अधिक नऊ वाय छेद तीन बरोबर तीन एक्स म्हणून तीस अधिक नऊ वाय बरोबर तीन एक्स गुणिले तीन म्हणून तीस अधिक नऊ वाय बरोबर नऊ एक्स. म्हणून मग तीस बरोबर नऊ एक्स वजा नऊ वाय बरोबर नऊ एक्स वजा नऊ वाय बरोबर तीस हे आपण सरळ करून घेतलं. म्हणून तीनने भागल्यानंतर तीन एक्स वजा तीन वाय बरोबर दहा हे समीकरण चार. समीकरण एकला तीनने गुणल्यावरती एक्स अधिक वाय बरोबर तीस गुणिले तीन म्हणून तीन एक्स अधिक तीन वाय बरोबर नव्वद हे झालं समीकरण पाच. तर समीकरण चार आणि पाच यांची बेरीज करूयात. एक्स वजा तीन वाय बरोबर दहा अधिक तीन एक्स अधिक तीन वाय बरोबर नव्वद म्हणून सहा एक्स बरोबर शंभर एक्स बरोबर शंभर छेद सहा म्हणून एक्स बरोबर पन्नास छेद तीन. आता एक्स बरोबर पन्नास छेद तीन ही किंमत काय करायची, समीकरण चारमध्ये ठेवूयात. तीन एक्स वजा तीन वाय बरोबर दहा, तीन गुणिले पन्नास छेद तीन वजा तीन वाय बरोबर दहा म्हणून तीन गुणिले पन्नास छेद तीन वजा तीन वाय बरोबर दहा म्हणून ह्यात या तीन आणि या तीनचा काय होतो, भागाकार होतो. तीन एक तीन, तीन एक तीन म्हणून पन्नास वजा तीन वाय बरोबर दहा म्हणून वजा तीन वाय बरोबर दहा वजा पन्नास म्हणून वजा तीन वाय बरोबर वजा चाळीस म्हणून वाय बरोबर वजा चाळीस छेद वजा तीन म्हणून वाय बरोबर चाळीस छेद तीन. मग आता आपल्याला एक्स आणि वाय यांच्या किमती मिळालेल्या आहेत. मग आता आपण हमीदचा आणि जोसेफचा वेग काढूयात. म्हणून हमीदचा वेग आपण एक्स मानलेला आहे, तो आहे आता तीन एक्स म्हणून तीन गुणिले तीन पन्नास छेद तीन म्हणून पन्नास. आता ह्या तीन आणि हे तीन काय झाले, एक तीन एक तीन एक तीन एक तीन एक हे काय झाले, यांचा भागाकार झाला म्हणून पन्नास किलोमीटर पर आवर. आणि आता जोसेफचा वेग बघूयात, तीन वाय म्हणून तीन गुणिले चाळीस छेद तीन म्हणून तीन एक तीन तीन एक तीन ह्यांचा लोप झाला, भागाकार झाला, उत्तर आलं चाळीस किलोमीटर पर आवर. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारे आपले प्रश्न क्रमांक सात मधील सहाही उपप्रश्न सोडवून झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे आपला संकीर्ण प्रश्नसंग्रह एक सुद्धा पूर्ण सोडवून झालेला आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला मी जे उदाहरणं शिकवती आहे, सोडवून दाखवती आहे, ती तुम्हाला समजत असतील, त्यात दिलेले त्याची एक्सप्लेनेशन कळत असेल.
तर याच आशेनुसार या व्हिडिओमध्ये आपण थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. असेच व्हिडिओ बघत राहा.